माझ्या मागे जे हिरवगार शेत दिसतंय ते एक बांधण आहे. बांधण म्हणजे ओढ्यावर बांध घालून पाणी अडवायचं आणि मागच्या भागात शेती करायची. अशी शेती ठाणे जिल्ह्याच्या मध्यभागात केली जाते. अशा प्रकारच्या शेतीमध्ये नेहमीच्या शेतीपेक्षा जास्त उत्पन्न मिळतं. पण या शेतीचे काही प्रश्नही आहेत. दाढरे नावाच्या छोट्याशा गावातील मुलांनी या प्रश्नांचा अभ्यास केला. त्यांचा हा अभ्यास जयपूर येथे झालेल्या 2011 सालच्या बालविज्ञान परिषदेच्या राष्ट्रीय अधिवेशनात सादर केला गेला. या कौतुकानंतरही त्यांचं काम चालूच आहे, हे विशेष.
नमस्कार, माझं नाव प्रियांका.
माझं नाव रोशन.
माझं नाव मेघना.
आमच्या प्रकल्पाचं नाव आहे बांधण शेतीचा अभ्यास. माणसाला शेतीयोग्य जमीन तयार करण्यासाठी जमिनीवर काही कृती कराव्या लागतात. एक तर जंगल तोडून जमीन साफ करावी लागते. जमीन जास्त चढ उताराची असेल तर जमीन सपाट करावी लागते. पिकासाठी पाणी साठून राहावे म्हणून बांध घालावे लागतात. डोंगर उतारावर शेती करायची असेल तर डोंगरावर पायऱ्या पायऱ्या बनवाव्या लागतात. काही ठिकाणी नाला अडून त्याच्या पाठीमागे शेती केली जाते. हा आपला दाढरे गाव, ही लोकवस्ती, हा पूर्वेकडचा नाला, हा पश्चिमेकडचा नाला आणि हे त्यावर घातलेले असे बांध आणि ही त्यांच्या मागे तयार झालेली शेतीयोग्य जमीन. अशी एकूण आपल्या गावात 5 बांधणे आहेत. बांधण शेतीचे एकूण क्षेत्र 60 एकर आहे. ओढ्याच्या मुख्य प्रवाहात आडवा बांध घालून मागे तयार झालेल्या शेतीयोग्य जमिनीत जी शेती केली जाते तिला बांधण शेती असं म्हणतात. हा ओढ्याच्या मुख्य प्रवाहात घातलेला सिमेंटचा पक्का बांध. असे ओढ्यात अनेक प्रकारचे बांध घातले जातात. हा लाकडी बांध, हा दगडी व मातीचा बांध, हा सिमेंट व दगडीचा पक्का बांध आणि ही त्यांच्या मागे तयार झालेली शेतीयोग्य जमीन. ह्या शेतीचा अभ्यास करण्यासाठी आम्ही काही गोष्टी केल्या. शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, काही प्रयोग केले, प्रत्यक्ष बांधण शेती फिरून सर्वेक्षण केले, तशीच पुस्तकातून माहिती मिळवली, शेती तज्ज्ञांशी चर्चा केली व इंटरनेटवरून माहिती मिळवली. ही बांधण शेती खरोखरच फायद्याची आहे का हे तपासण्यासाठी आम्ही काही प्रयोग केले. एका शेताचे अंदाजे 10 भाग करून प्रत्येक भागातून एक लोंग घेतला व त्याची दाणे मोजून सरासरी काढली तर आम्हाला बांधण शेतीत सरासरी दाणे 237 प्रतिलोंग मिळाले आणि साध्या शेतात सरासरी दाणे 170 प्रतिलोंग मिळाले. बांधण शेतीत बियाणे कमी लागते हे समजले म्हणून आम्ही आणखी एक प्रयोग केला. एका शेतात वेगवेगळ्या ठिकाणी 1 चौरस मीटर पकडला, त्यामध्ये चुडांची संख्या मोजली तर आम्हाला बांधण शेतीत सरासरी 36 चूड प्रति चौरस मीटर मिळाले आणि साध्या शेतात सरासरी 47 चूड प्रति चौरस मीटर मिळाले. यावरून आम्हाला असे समजले की बांधण शेतीत बियाणे कमी लागते पण उत्पन्न जास्त येते.
ही बांधण शेती जरी फायद्याची असली तर तिच्या काही समस्या आहेत. ही ओहळाच्या काठाची झालेली झीज, ही पात्रात व शेतात पसरलेली वाळू आणि हे पुरामुळे फुटलेले बांध. बांधण शेतीचे प्रश्न समजून घेण्यासाठी आम्ही जेव्हा बांधण शेतीचे सर्वेक्षण केले तेव्हा आम्हाला ओहळाच्या काठाची 17 ठिकाणी झीज झालेली दिसली. त्यामध्ये उजवा काठ 11 ठिकाणी 269 मीटर तुटलेला दिसला व डावा काठ 6 ठिकाणी 185 मीटर तुटलेला दिसला. 5 ठिकाणी वाळू शेतात पसरलेली दिसली आणि 5 ठिकाणी वाळू पात्रात साठलेली दिसली आणि पुरामुळे 3 ठिकाणी बांध फुटलेली दिसली. बांधण शेतीचे हे प्रश्न सोडवायचे कसे यासाठी आम्ही निर्झरगान, मृदा व्यवस्थापन, कृषी मूलतत्वे अशी काही पुस्तके वाचली. तसेच शेती तज्ज्ञांशी चर्चा करून माहिती मिळवली. हे प्रश्न का उद्भवतात तर काठावरील जमिनीतील मुळांचा पट्टा नष्ट झाल्यामुळे, शेती करीत काठापर्यंत गेल्यामुळे, ओढ्याचा मूळ प्रवाह बदलून ओढा सरळ केल्यामुळे हे प्रश्न उद्भवतात. यावर आम्ही काही उपाययोजना केल्या. जैविक बांधाची रचना तयार केली, जास्त झीज होणाऱ्या जागी दगडी पिचिंग केली, दगडी बांधालगत ओढ्याकाठी आढळणाऱ्या वनस्पतींची लागवड केली. हा ओढा आणि हा त्याच्या बाजूला असलेला जैविक बांधाचा पट्टा, हा गवत व वेलींचा पट्टा आणि हा मध्यम उंचीच्या झाडांचा पट्टा. असा जैविक बांध तयार केल्याने ओहळाच्या काठाची झीज कमी होते. जास्त झीज झालेल्या जागी अशी दगडी पिचिंग करावी लागते. जेवढी झीज झालेल्या काठाची उंची असेल तेवढीच दगडी पिचिंगच्या पायाची रुंदी ठेवून अशा दगडी रचाव्या लागतात आणि त्यांच्या मागे असा जैविक बांध तयार करावा लागतो. त्यामुळे ओहळाच्या काठाची झीज थांबते. आम्ही जैविक बांध तयार करण्यासाठी बेर, बोकळवेल, कसाड, लव्हाळा, बांबू, भोस, लिखरा, जांभूळ, शेरणी अशा स्थानिक वनस्पतींची लागवड केली.
आमचा कृती कार्यक्रम. हा सगळा अभ्यास आम्ही बांधणशेती करणाऱ्या शेतकऱ्यांसमोर मांडला. तसेच जास्त झीज झालेल्या ठिकाणी दगडी पिचिंग तयार करायला लागणार होती, म्हणून जास्त माणसांची गरज होती. त्यासाठी आम्ही NSSच्या 50 मुलांचा 5 दिवस कॅम्प ठेवून त्यांच्या मदतीने 29 मीटर लांब, 1.5 मीटर रुंद व 1 मीटर उंच अशी दगडी पिचिंग तयार केली. ही पिचिंग पुरामुळे वाहून जाऊ नये त्यासाठी त्यावर जैविक बांध तयार करण्याचे ठरवले. हा जैविक बांध तयार करण्यासाठी आम्हाला वनस्पतींच्या जास्त बियांची गरज होती, म्हणून आम्ही गावातल्या मुलामुलींना जमवून त्यांच्या मदतीने दरवर्षी बिया जमवतो व त्या जूनच्या पहिल्या पंधरवड्यात लावतो आणि त्याच्या नोंदी घेतो. धन्यवाद.